गुप्तहेर बहिर्जी नाईक आणि आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांना तेव्हा मानवंदना देऊन या ठिकाणी उपस्थित सगळे रामोशी बांधव असतील. काल जो प्रकार घडला, काल 11, 11:30च्या सुमारास जे व्हिडिओ व्हायरल झाले, त्याच्यामध्ये जुन्नर तालुक्याचे आमदार शरदजी सोनवणे यांनी जे वक्तव्य केलं की रामोशी जयनगरकडून जे रामोशी समाज आणि फासेपारधी समाजाचे लोक येतात चोरी करण्यासाठी, माझा एक दादांना प्रश्न होता की तुम्ही समाज रामोशीच कसं काय चोऱ्या करतात का, हे तुम्हाला कुणी सांगितलंय? मी मागाशी सांगितलं की ज्या वेळेस गुन्हेगार चोरी करतो त्यावेळेस त्याचं नाव असतं, त्या नावाच्या पुढे त्याची जात लिहिलेली असते का? या अखंड हिंदुस्थानामध्ये आपला हिंदू धर्म सगळा एकत्र हिंदू धर्म कसा येईल हे सगळे आजकालच्या गोष्टी पाळल्या जातात. याच्यामध्ये आपल्या तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे यांनी सांगितलं की रामोशी समाज असेल या धर्माच्या विषयी सगळे जर हिंदू म्हणून एकत्र येतात, या ठिकाणी जर तुम्ही आम्हाला जातीमध्ये विभाजन करत असाल तर याचा अर्थ आम्ही काय घ्यायचा? आणि तुम्ही जर आम्हाला असं जातीपातीमध्ये वाटत असेल तर आम्ही हे 12 बलुतेदारांचं स्वराज्य आहे, 12 बलुते जर एकत्र असतील तर समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन असेल. आता आमच्या समाजामध्ये बरीच सुशिक्षित लोक आहेत, बरीच कार्यकर्ते आहेत, बरेच चांगले चांगल्या पदावरती आमच्या समाजाचे लोक आहेत. आमचे काही काही लोक ज्यांना जे शिकलेले नाही ते 50 किलो जवळजवळ पाठीवरती घेतात, पण ताटमानेने जगतात. 1630 पासून स्वराज्य हिंदवी स्वराज्याची स्थापना झाली. ज्यावेळेस गुप्तहेर बहिर्जी नायकांनी जे गुप्तहेर खातं ज्या पद्धतीने सांभाळलं, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्यावरती दाखवलेला विश्वास, तेव्हापासून हा रामोशी समाज ताटमानेने जगतोय. त्याच्यानंतर आद्यक्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांनी स्वतः आपलं बलिदान दिलं. 3 फेब्रुवारीला आमचा राजा हा सुळीवरती चढला, कारण की का तर त्याचा समाज, त्याच्या समाज त्याच्यासोबत त्यांनी इतर समाज, फक्त रामोशी समाज धरला नाही, त्याच्यासोबत असणारे सर्व समाज यांच्यावरती कुठल्यावरती अन्याय होऊन दिला नाही. आणि आज आपल्या तालुक्याचे आमदार यांनी असं वक्तव्य केल्यानंतर एक म्हणजे इतका अभ्यास असून ते सांगतात की आपण अशा गोष्टी करू तशा करू. तुम्ही कुठला अभ्यास करून हे व्यक्ती तुम्ही ज्या गोष्टी बोलून दाखवल्यात, अख्खा समाज याच्यावरती तुमच्यावरती नाराज आहे. जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, सर्व समाजाचे सर्व तालुक्यातले समाज आलेले आहेत. आपण ह्या गोष्टी केलेल्या आहेत. आपण याच्यावरती आम्हाला याच्यावरती मागणी आहे, तुम्ही आमची जाहीर माफी मागावी याची आम्ही. आणि मी सांगतोय की आतापर्यंत 7 सप्टेंबरला उमाजी नायकांची जयंती आहे, गणेश उत्सव आहे, या आमदारांचे तुम्ही कुणी आपल्या समाजाला सांगतो जयंतीमध्ये यांना बोलवायचं नाही. रामोशी समाजाने जयंती केलेली असेल तिथे आमदार बोलवायचे नाही. गणपतीमध्ये समाजाने कोणी पाकिट घ्यायचं नाही, आमदाराचं काहीच घ्यायचं नाही आपल्याला. आम्ही चोर आहे ना, मग आम्हाला नको तुम्ही पैसे, तुम्ही आम्हाला सिद्ध करून दाखवा आम्ही काय केलेलं आहे.
आम्ही जर चोऱ्या केल्या असतील तर आमचं दाखवायचं. मी सांगितलंय तुम्हाला, जर गुन्हेगार गुन्हे करीत असेल त्याच्या नावाने गुन्हा होतो, त्याच्या समाजाच्या वतीने होत नाही. तुम्ही जर समाजाला वेठीस धरत असाल तर तुमचे कान भरत असेल. इथं धर्मावरती विषय आलाय, हिंदू धर्म म्हणून सगळेजण उभे राहतात आणि त्याच्यात तुम्ही रामोशी, फाशी पारधी, अमुक तमुक 12 बोतलेची नावं घेतली, मग आम्ही का वेगळे आहे का धर्माचे? तुम्ही कुठल्या गोष्टीला स्टँड घेतलं पाहिजे हे तुम्हाला आम्ही सांगायची गरज नाहीये, तुम्हाला कळलं पाहिजे या गोष्टी. मी एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय मला. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा एककोट एककोट छत्रपती शिवाजी महाराज की, गुप्तार बहिर्जी नायकांचा,
आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा एककोट एककोट छत्रपती शिवाजी महाराज की.